हृदयद्रावक घटना. प्रेयसीकडून पैशासाठी होणाऱ्या मानसिक त्रासाला कंटाळून ठेकेदाराची आत्महत्या. सासुरे गावाजवळ गोळी झाडून संपवले जीवन. प्रेमसंबंधातून निर्माण झालेल्या आर्थिक आणि मानसिक त्रासाला कंटाळून एका ठेकेदाराने स्वतःवर गोळी झाडून आत्महत्या केल्याची हृदयद्रावक घटना समोर आली आहे. लुखा मसाला, तालुका गंगेवराई येथील रहिवासी असलेले गोविंद जगन्नाथ बर्गे, वय चौतीस, यांनी एका नर्तिकेशी असलेल्या प्रेमसंबंधातून स्वतःचे जीवन संपवले. मृत व्यक्तीच्या मेहुण्याने दिलेल्या फिर्यादीनुसार, पैसे आणि मालमत्तेसाठी होणाऱ्या वारंवारच्या मागणीला कंटाळून गोविंद यांनी हे टोकाचे पाऊल उचलले. गोविंद बर्गे, जे स्वतः ठेकेदारीचा व्यवसाय करत होते, यांची ओळख पारगाव येथील तुळजाभवानी कला केंद्रातील नर्तिका पूजा गायकवाड, वय एकवीस, हिच्याशी झाली. या ओळखीचे रूपांतर प्रेमसंबंधात झाले. पूजाने गोविंद यांच्याकडे मी आता तुमची मालकीण असे सांगत त्यांच्याकडून घर खर्चासाठी आणि स्वतःच्या घरसंसारासाठी पैसे घेण्यास सुरुवात केली. गोविंद यांनी वेळोवेळी पूजासाठी मोठा खर्च केला. तिच्या नातेवाईकांच्या फोनपे खात्यावर पैसे पाठवणे, तिला महागडा मोबाईल घेऊन देणे, तिच्या भावासाठी महागडा मोबाईल आणि बुलेट गाडी घेऊन देणे असे प्रकार घडले. एवढेच नव्हे तर सासुरे, तालुका बार्शी येथील तिच्या आईच्या घराचे बांधकाम करून दिले, वैराग येथे प्लॉट घेऊन दिला आणि नातेवाईकांच्या नावावर तीन एकर शेतजमीन खरेदी करून दिली. एवढा खर्च करूनही पूजाची पैशाची भूक थांबली नाही. तिने गोविंद यांच्याकडे गेवराई येथील त्यांचा मोठा बंगला स्वतःच्या नावावर करण्याची मागणी केली. गोविंद यांनी याला नकार दिल्यावर तिने सतत तगादा लावला. याशिवाय पंधरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस पूर्वी माझ्या वाढदिवसाच्या आधी गेवराईतील घर माझ्या नावावर कर किंवा माझ्या भावाला सहा एकर शेती घेऊन दे अशी मागणी केली. हे नाही केलेस तर तुझ्यावर बलात्काराचा खोटा गुन्हा दाखल करीन आणि तुझी बदनामी करीन अशी धमकीही तिने दिली, ज्यामुळे गोविंद यांना प्रचंड मानसिक त्रास सुरू झाला. या मानसिक त्रासातून गोविंद नैराश्यात गेले होते. त्यांनी आपल्या मित्राकडे मी माझ्या सख्ख्या बायकोपेक्षा जास्त जीव लावला, पण ती सतत पैसे आणि मालमत्तेसाठी मागणी करून खोटा गुन्हा दाखल करण्याची धमकी देत आहे असे सांगितले होते. शेवटी पूजासोबत बोलण्याचा त्यांचा अखेरचा प्रयत्न अयशस्वी झाल्यावर.